नमस्कार मंडळी. तर मग मागील अध्यायात गोरक्षनाथ हनुमंताशी युद्ध करून स्त्री राज्यात पोहोचले. प्रभू श्रीरामांचे दर्शन झाले. प्रभू श्रीरामांनी हनुमंत व गोरक्षाच्या मध्यस्थी केली. तर या अध्यायामध्ये गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ त्यांना स्त्री राज्यातून घेऊन जाण्यासाठी काय करतात हे पाहू आणि या अध्यायाची फलप्राप्ती पाहू. हा अध्याय वाचन किंवा श्रवण केला असता एखाद्या गोष्टीची वाईट सवय, वेड असेल तर व्यक्ती त्या वेडातून बाहेर पडून चांगल्या प्रकारे राहू शकतो, चांगले जीवन जगू शकतो. चला तर मग या अध्यायाला सुरुवात करूया. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम नवनाथाय नमः. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय विसावा. श्री रामप्रभूंनी मारुती गोरक्ष यांच्या समझोता करून ते स्वस्थानी गेले. मारुती मैनाकिनीच्या गावी गेला. त्याला पाहून मैनाकिनीने भक्तिभावाने नमस्कार केला. मारुती म्हणाला, राणी, मी तुला वचन दिले त्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाला तुझ्या स्वाधीन केले. तुला मीननाथ नावाचा पुत्रलाभही झाला आहे. परंतु मच्छिंद्रनाथाला हे राज्य सोडावे लागणार आहे, कारण त्याचा पटशिष्य गोरक्ष महाप्रतापी सामर्थ्यवान आहे. तो त्याला इथून घेऊन जाण्याच्या निर्धाराने आला आहे. त्याने शस्त्रास्त्र विद्येत माझा पराभव केला आहे आणि मी त्याच्या कामात अडथळा करणार नाही, असे श्री प्रभू रामांना वचन दिले आहे. तेव्हा गोरक्षनाथ येथे आल्यावर त्याला कसे अडकवून ठेवावे हे तू ठरव, नाहीतर मच्छिंद्रनाथ गेला म्हणून समज. हे ऐकून मैनाकिनी घाबरून गेली. मैनाकिनी पूर्वी सिंहद्वीपात राहत होती. सर्वात रूपवती म्हणून तिला पद्मिनी हे नाव पडले. एके दिवशी स्नान करून सूर्याचे दर्शन घेण्यासाठी राजवाड्याच्या उंच सौदा तलावर ती आकाशाकडे तोंड करून उभी राहिली. उभी असताना आकाशमार्गाने विमानात बसून उपपरिचर वसू चालला होता. वाऱ्याच्या वेगाने त्याच्या अंगावरील वस्त्र बाजूला झाले व त्याचे गुप्तांग उघडे पडले. ते नेमके पद्मिनीच्या दृष्टीला पडले आणि हे पाहून ती जोरजोरात हसू लागली. याचा उपचर वसूला फार राग आला. त्याने शाप दिला की तू स्त्री राज्यात जाऊन पडशील, तेथे एकही पुरुष तुझ्या दृष्टीला पडणार नाही. हे ऐकताच मैनाकिनी घाबरली. तिने साश्रू नयनाने वसूची क्षमा मागितली आणि उपशाप देण्याची विनंती केली. तेव्हा तो म्हणाला, स्त्री राज्यात किल्लोतला राणी राज्य करते. तिच्या मृत्यूनंतर तूच राणी होशील. तू मारुतीची उपासना कर.
तो प्रसन्न झाल्यावर त्याच्याकडे वर मागून घे की आमच्या स्त्री राज्यात तुझ्या भूभूकराने संतती होते, परंतु त्यातील स्त्री संततीच जगते. पुरुषाचा गर्भ मात्र गळून पडतो, पुरुष जन्माला येतच नाही. त्यामुळे त्याचा प्रत्यक्ष अंगसंग मला घडावा व ते सुख मला मिळावे, त्यासाठी मारुती वचनात गुंतले. तो सांगेल त्याप्रमाणे नवनाथाचा प्रमुख मच्छिंद्रनाथ यांची तुझी भेट घडवून आणेल. तुला सुख प्राप्त होईल. तुझ्या मनात माझ्याविषयी कामविकार निर्माण झाल्यामुळे आता माझा अंश मच्छिंद्रनाथ तुझी इच्छा पूर्ण करेल. तुझ्या मिलनातून मीननाथ ना म्हणून मीच पुन्हा अवतार घेईल. उपपरिचर वसूच्या शापाच्या प्रभावाने मैनाकिनीला स्वतःचाच विसर पडला आणि ती भटकत भटकत स्त्री राज्यात गेली. तिथे तिलोत्तला राणी वृद्ध झाल्यामुळे आपल्यानंतर राज्यावर कोणाला बसवावे याचा निर्णय करण्यासाठी हत्तीच्या सोंडेत माळ देऊन तिला गावातून फिरविले. हत्तीने मैनाकिनीच्या गळ्यात माळ घातली. मैनाकिनीला वाजत गाजत राजमहालात आणून राणी केले. तिने मारुतीची आराधना केली आणि त्याने वर दिल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ तेथे आला. तिच्या बरोबर रमला. त्याला मीननाथ नावाचा पुत्र झाला. गोरक्षनाथ, कलिंगा आणि त्याच्या नृत्यकुशल स्त्री कलाकारांचा संच संच शृंगमुरुड गावात आला. गोरक्ष कलिंगेला म्हणाला, मला मृदुंग वादनाचे काम दे. कलिंगा म्हणाली, तुझा पुरुष वेश तिथे कामाचा नाही. पुरुष असल्यामुळे तुम्हालाही प्रवेश मिळणार नाही. गोरक्ष म्हणाला, तू अजिबात भिवू नकोस. मी असा स्त्री वेश घेतो की मला कोणी ओळखणारही नाही. आणि असे म्हणून मंत्र म्हणून गोरक्षनाने स्वतःचे रूपच बदलले व तो स्त्रीरूप झाला. त्याच्या या बदललेल्या स्त्रीरूपाकडे कलिंगेसह सर्व स्त्री कलाकार थक्क होऊन पाहू लागले. मग गोरक्षाने मृदुंग घेतला. सर्व स्त्री कलाकार राजवाड्याच्या कलादालनात गेले आणि तिथे मुख्य आसनावर मच्छिंद्रनाथांच्या जवळ मैनाकिनी आणि मधल्या आसनावर मीननाथ बसले. कलिंगा व तिच्या सहकारी पैंजण बांधून नृत्य करू लागल्या. गोरक्षाचे ठेका धरायला लावणारे मृदंगवादन सर्वांना मंत्रमुग्ध करणारे झाले. सर्वांनी मनपूर्वक अभिनंदन केले. गोरक्षनाने मृदुंगातून चलो मच्छिंद्र गोरक्ष आया असे हुबेहूब माणसाच्या आवाजातले बोल काढले. ते ऐकून मच्छिंद्र दचकला. त्याची मुद्रा काळवंडली. जवळ बसलेल्या मैनाकिनीने मच्छिंद्राच्या काळजीचे कारण विचारले. तो म्हणाला, मृदुंगवादातून गोरक्ष आया है हे शब्द मला स्पष्ट ऐकायला येतात. गोरक्ष आला असेल तर मला गेलेच पाहिजे. मैनाकिनीने ओळखले की गोरक्ष याच कलाकारांमध्ये आहे. तिने मृदुंगधारी स्त्रीला जवळ बोलून खरे काय ते सांगा असे म्हणताच गोरक्षाने आपले खरे रूप प्रकट केले. त्याला पाहताच मच्छिंद्राने गोरक्षाला प्रेमभराने आलिंगन दिले. गुरु शिष्याच्या भेटीचा तो सोहळा अपूर्व होता. गोरक्षाला सर्व वृत्त विचारले. तो म्हणाला, मी बारा वर्षे बद्रिकाश्रमात तप केले. त्यानंतर तुमचा शोध घेत होतो. कानिफनाथाकडून आपला ठाव ठिकाणा कळाला, म्हणून आपल्याला नेण्यासाठी आलो आहे मी इथे. मैनाकिनी गोरक्षाच्या पाया पडली व इथला कारभार मच्छिंद्रनाथांच्या कृपेने सुरळीत आहे हे सुद्धा मनाने हे सुद्धा मनाने यामध्ये गुंतले आहेत. ते आता येणार नाही. गोरक्ष म्हणाला, महाराणी मातोश्री, आम्ही योगी आहोत. आम्हाला असले राजवैभव राजभोग तुच्छ आहेत. लोकांना उपदेश करून सन्मार्गी बनवण्याचे आमचे काम आहे. हे ऐकून मच्छिंद्रनाथांनाही वाईट वाटले. ते म्हणाले, गोरक्ष बाळा, तुला मी ध्यान योगी, कर्मयोगी, ज्ञानयोगी बनवले आहे. तू शिष्य निर्माण कर. यावर गोरक्ष म्हणाला, माझ्या शिष्यांना तुमच्या तुमच्यासारख्या सर्व गुण संपन्न गुरुच्या मार्गदर्शनाची गरज आहे. शिष्याच्या बोलण्याचे मच्छिंद्राला कौतुक वाटले. मच्छिंद्राने मांडीवर एका बाजूला गोरक्षाला व दुसऱ्या बाजूला मीननाथाला बसवले आणि प्रेमभराने त्यांना आपल्या हाताने सुग्रास भोजन भरविले. अशा प्रकारे कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.